अनुभव आहे मला. हा, महिन्यातून कमीत कमी तीन तर कथा कुठंच गेले नाही मला. भागवत म्हणा, रामायण म्हणा, तीन चार तीन चार कथा असतात. आणि ते कथा करायला लय अनुभव असतो. जे कुठं चलत नाही ते कोणाला असतं? देवा. जे कुठं चलत नाही पहा. आता खरं सांगा, मारुतीला नारळ फोडता तुम्ही, आणि मा तुमचा मारुती शनी मारुती, हा दक्षिणमुखी मारुती, जागृत देवस्थान आहे. मारुतीला तुम्ही नारळ फोडता. मला सांगा, नारळ फोडल्याच्या नंतर घरी कोणतं घेऊन जाता? जे चांगलं निघालं ते घरी, आणि जे खौट निघालं ते <laughs> मारुतीला. एवढा एवढा भिकारी का तुमचा मारुती खौट नारळ खाला? आता विचार करा, इथं महिलांची संख्या भरपूर आहे. एखाद्या म्हातारीकडे दूध असावं, दूध, आणि त्या म्हातारीने दूध चुलीवर तापायला ठेवा आणि धड धड जाळ लावा. जाळ लागला की दूध उत येतं, आणि ते उतू आलं का इस्तवात पडतं. इस्तवात पडलं की म्हातारी पळतच येते. काय म्हणते ती? हा, एवढा भिकारी का देतो आखाडाचं दूध प्यायला? लई इच्छा आहे तुला तर तांब्याभर पाहिजे ना त्याला. नाही, जे कुठं चलत नाही ते कोणाला देतो आपण? मरी हुई गाय ब्रह्मन को लय अनुभव बाबा मला. अ आता बघा तुमची तर काय चालू होतात भागवत. आज भागवत संपला असेल, आज भागवत संपला असेल, आहे की नाही? आणि आजच्या दिवशी बघा, आज येताना आज येताना माणसं सगळे रिकामीच आले असते, पण एकही मा आमची माता भगिनी रिकामी आली नाही आज, बरोबर का? कोणी धान्याच्या पाच राशी आणल्या, कोणी सात राशी आणल्या, कोणी तीन राशी आणल्या. नाहीच काही जमलं ते एक एक महिला भागवतावरती ठेवायला एक एक ब्लाऊज पीस का होईना आणत्या. आणता का नाही माहिती मी? होय, आणता का नाही? खरं सांगा ना. हो म्हणा तर नाही म्हणा, आणता का नाही? आणत्यात आणतात आणतात. पण तुम्हाला मग शपथ आहे, खोटं बोलू नका, खरं सांगा. ओरिजिनल टिपटॉपचे पीस आणता का तुम्ही आम्हाला? पाहता येतं द्यायचं कळालं होतं त्याला कशा हसत येत त्या. माय माय घरी पोत्यानं पिसं पडले, पोत्यानं ना त्याला पोतराच घ्याय ना, ना त्याचे गोधडे शिवता येईना, ना जनावराला तराट करता येईना. आम्हाला पिसं कशी माहिती का? अगरबत्तीनं फुकलेले, गुलालानं भरलेले, जे कुठं चलत नाही. महाराज लय मला का आपल्याकडे भागात पद्धत नाही ती. या परभणीच्या भागात गेली की एक पद्धत आहे, तिकडे एक पद्धत आहे. कीर्तन करायचं, कीर्तन झालं की सगळे लोक दर्शन घेते. आपल्याकडे घेते का? अर्धी घेते, अर्धी टाकलं हाणते. पण तिकडे एक पद्धत आहे महाराज, तिकडचे सगळे लोक दर्शन घेते, पण तिकडचं पुन्हा चांगली पद्धत आहे, कोणी रिकाम्या हातानं पाय पडत नाही. आता तुम्ही सगळे शहाणे माणसं, तुम्हाला काही पुन्हा सांगायची गरज नाही. उगा आपला केला इशारा जाता जाता ऐक ना. तिकडे जर कीर्तनाला गेलो का मी मांडी घालून बसतो, तुम्ही म्हणलं मग कसं काय गाबाळ चांगलं येतंय ना. मागच्या महिन्यात गेलो कीर्तनाला, मी कीर्तन झालं, मांडी घालून बसलो महाराज, पण माझ्याकडे कुणीच आहे ना. मी मला आज आपला धंदा तोट्यात आहे, पाटका बागलात मारला, मी उठणार उठणार तेवढ्यात माझ्याकडे मी लक्ष दिलं, गेट पासून दोन म्हाताऱ्या माझ्याकडे येऊ लागल्या. मी दोन म्हाताऱ्या पाहिल्या, मी म्हणलं दहा दोन वीस रुपये कुठे गेले? मी खाली मांडी घालून म्हटलो, पण भाऊ मी विचार केला, म्हातारीने जर माझ्या पायावर पैसे नाही पाहिले तर म्हातारी टाकीन का? म्हणून मी खिशातली दहाची नोट काढली. खरं तो माझ्या खिशातली नोट काढली म्या आणि पायाजवळ ठेवली. म्हातारी आली दर्शनाला, तिनं दीड वर्षाचा नातू कडवर आणला होता. त्या नातवाला खाली सोडलं, खाली सोडल्याबरोबर ते नातू म्हणतो, बाई पैसा. म्हातारी म्हणली, उचल उचल बापाचा परसादी.
पाहता काय मग हे दहा गेले ना. दुसरी म्हातारी तिने पिशीत हात घातला, दहा काढले आणि पायावर ठेवले. मी म्हणलं हे उरलं आपले मुदला मुदल, पटकन उचलली, मी खिशात घातले आणि निघालो आम्ही. येता येता पाण्याची बाटली घ्यायची म्हणून ड्रायव्हर दोन दिली, म्हणलं पाण्याची बाटली घ्या. ते ड्रायव्हर गेलो, त्यानं पाण्याची बाटली घेतली, ती दहाची नोट दिली. त्या दुकानदारानं उघडून पाहिली. दुकानदार म्हणला तुम्ही काय महाराज आहेत का हो? ते म्हणलं हो राव. तुम्ही कसं काय ओळखलं? नोटन ओळखलं म्हणे महाराज तुम्हाला. महाराज माझ्यातर्फे बाटली तुम्हाला फुकट घेऊन जा आणि नोट काय कोणाला देऊ नका. ते म्हणलं कसं काय देऊ नका? अहो नोट चलत नाही. आणि कसं काय चलत नाही? आताच्याच कीर्तनातली नोट आहे आणि कसं काय चलत नाही? कसं काय चलत नाही म्हणजे त्या दुकानदारानं उघडून दाखवली तर अर्धी पाचची होती ना अर्धी दहाची होती. पाच ड्रायव्हर आला महापाशी, महाराज तुम्ही काही पाहत नाहीत काय? म्हणलं झालं काय? ती नोट पहा. म्हणलं ती माझ्याकडे, मी खिशात घातली, गेलो कोठाळ्याला, मुक्काम केला. सकाळी उठलो, उठल्याबरोबर दादा दर्शन घेतलं. दादा म्हणजे आज लय दिवसांनी स्वारी आली, कुणीकड? म्हणलं तुमच्या दर्शनाला आलो. बरं बरं बरोबर, आज काही लाभ आहे काय? म्हणलं तुमचा लय मोठा लाभ आहे. ती दहाची नोट मी दादाच्या पायावर ठेवली. दादानं उचलली, खाल्ल्या खिशात घातली आणि वरच्या खिशातून बाबा शंभरची गाडी मला दिली. मी शंभरची उचलली, मी लागलो हसायला. मी हसायला लागलो. म्हातारा मला म्हणे काय झालं तुला दाताड काढायला, खाऊन हसायला लागला. मी म्हणलं दादा मी दिलेली दहाची नोट पाहा ना. दादा म्हणे तू ही दहा.